महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. कळवण तालुक्यातील कुमसाडी येथे बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, देवाजी राऊत जयंतीनिमित्त भव्य सांस्कृतिक सोहळा. कळवण तालुक्यातील कुमसाडी येथे भगवान बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, देवाजी राऊत यांच्या जयंतीनिमित्त बावीस तेवीस नोव्हेंबर रोजी भव्य सांस्कृतिक कार्यक्रम व पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. दोन दिवस चाललेल्या कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कलांची सादरीकरणे तसेच दोन गटांमध्ये विभागून स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्रीताई पवार यांना रावण फाउंडेशन प्रे पेठ क्रिकेट असोसिएशनतर्फे आदिवासी लोकनेते या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच तीन आदिवासी लोकनृत्य गटांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कुमसाडी गावातील नागरिकांच्या कार्याचा गौरव करत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी सीताराम झिरवळ, कळवणचे आमदार नितीन पवार, साक्रीचे आमदार मंजुळाताई गावित, इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर, माजी आमदार धनराज महाले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्रीताई पवार, भारतीताई भोये, सामाजिक कार्यकर्ते सोनीराम गायकवाड, सरपंच रघुनाथ महाजन आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. या सांस्कृतिक कार्यक्रमात नंदुरबार, धुळे, नाशिक व गुजरातमधील विविध भागातील कलाकारांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून आपली कला सादर केली. कुमसाडी ग्रामस्थ तसेच मित्रमंडळाच्या सक्रिय सहभागामुळे कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. कुमसाडी गावात आदिवासी परंपरा, संस्कृती व इतिहासाचा गौरव करणारा हा भव्य सोहळा संस्मरणीय ठरला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.